Preview, preview, preview.
गाव कोणतं?
भोईरवाडी.
यावर्षी इलेक्शन आले आमदारकीचं तर यावर्षी तुम्हाला कुठला आमदार पाहिजे तालुक्यासाठी?
हां बेनके बेनके.
अतुल बेनके.
हां.
कामं केलेत का त्यांनी?
हो.
चांगले कामं केलेत का इकडं?
हो काम केलेली आहेत ना.
मग यावर्षी तुमचं मत अतुल अतुल शेठ बेनके.
बेनके हां.
नमस्कार दादा.
नमस्कार
नमस्कार. अं, यावर्षी आमदारकीला कोण आमदार पाहिजे तुम्हाला?
आम्हाला नवीन शहर.
नाव काय?
हो असं सतीला शेरकर किंवा सोनवणे.
सत्यशील दादा शेरकर किंवा सोनवणे
सोनवणे किंवा मोहित ढमाले.
तुमचं काय दादा म्हणणं आहे?
माझं काय म्हणणं नाही ज्याने कामं केली ज्या आम तालुक्याची त्याच्या मागं आम्ही आहेत.
यावर्षी तरी पण नाव सुचवा ना आम्हाला.
अतुल शेठ बेनके, कारण त्यांनी इथं सतरा कोटीचं एक काम केलं. या मंदिराला त्यांनी बारा तेरा पंधरा एक लाख रुपये दिले इथं.
म्हणजे अतुल शेठ बेनकेने हे हे सभा मंडप का?
सभा मंडप दिले. आता सतरा कोटीचा रस्ता दिलाय त्यांनी.
सतरा कोटीचा रस्ता दिलाय.
हम्म. अंतर हा?
कुठे दिलाय तो कुठे दिलाय?
इथे हा खिरेश्वर चालला पिंप फाटा पिंपळगाव हम्म.
म्हणजे यावर्षी तुम्हाला आमदार अतुल शेठ बेनके. कामं केलेत भरपूर ना
हा ते स्मशानभूमी मंजूर झाली, अंतर्गत दोन रस्ते दिले एक दहा लाखाचा.
तुमचं गाव कोणतं?
पिंपळगाव जोगीची भोईरवाडी.
इकडे येतात का आमदार?
येतात.
विद्यमान आमदार अतुल बेनके येतात इकडे?
येतात येतात.
कामं भरपूर केलेत त्यांनी.
हा.
मग यावर्षी
अतुल शेठ बेनके.
तुम्हाला
बेनके बेनके.
एक बेनके अतुल शेठ बेनके.
तुमचं नाव काय
दिगंबर बुधा भोईर भोईरवाडी
गाव यावर्षी कोण आमदार पाहिजे तुम्हाला
हां बेनके अतुल शेट बेनके.
कार गाव कोणतं?
नमस्कार. पिंपळगाव जोगा.
बरं, या वर्षी आमदारकी आली तुम्हाला या वर्षी तालुक्याला आमदार कोण पाहिजे?
शरद सोनवणे असं तरी चालेल.
शरद सोनवणे का का बरं असं?
मग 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 दिशा बदलाय पाहिजे ना.
काम केलेत का शरद दादांनी इकडं?
अ- अ- हा, केलेतच थोडीफार.
आणि वा- विद्यमान आमदार आपले अतुल बेनके.
त्यांनी केलेत.
असं आहे काय? मग या वर्षी आमदार कोण पाहिजे तुम्हाला?
शरद सोनवणे असलं तरी चालेल ना.
बाबा राम राम या वर्षी आमदार कोण हवाय तुम्हाला सोनवणे का का बरं
राम राम. हा सोनवणे. हा. मग आमच्याकडे कामं केले त्यांनी.
काम केलेत का गाव कोणतं तुमचं भोईरवाडी का गाव कोणतं तुमचं?
मग भोईरवाडी. हा.
भोईरवाडी
भोईरवाडी.
हा.
या वर्षी तुम्हाला आमदार कोण हवाय
आमदार जो येईल त्याला हा आम्ही देऊ ना
तरी पण तुमची इच्छा काय?
आमचं जे कामं केले तो.
जो तुमचे काम करेल तो आमदार.
हा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा.